थोडी तब्येत बरी नसल्यामुळे दोन दिवस काही व्हिडिओ टाकला नाही, त्यामुळे <laughs> सॉरी. आज मी तुम्हाला आपल्याला आता उद्यापासून श्रावण चालू होते, त्यामुळे आपण फक्त एकच दिवस खाणारे खातात श्रावणामध्ये मच्छी वगैरे, पण आम्ही पाळतो, त्यामुळे उद्याची आमची गटारी फिक्स आहे. <laughs> गेल्या रविवारी आम्ही आपण पुलाव दाखवला, चिकन पुलाव बनवलेला. यावेळेस सकाळी टिफिनपासून टिफिनला जे आपण नॉनव्हेज बनवणार आहे त्याला देताना, तर मी टिफिनसाठी खास त्याच्यासाठी सोडे बनवणार आहे, सोडे देणार आहे त्याला टिफिनमध्ये. सोडे म्हणजे माहिती असते, सुकवलेली कोलबी आपली असते, त्याचं कांद्यावरती करतात फ्राय, छान होते ती भाजी. ते टिफिनसाठी चांगली होते आणि ती आवडते मुलांना. आज त्याला टिफिनमध्ये मी ते देणार आहे. हळूहळू आपण एक बघायचं, नंतर श्रावण मासला सुरुवात करायची आपली. आपण बोलतो ना श्रावण आला का सगळे सणांनी सण आपलं येतं, ते ते आपले तुम्हाला आज सोड्याचं दाखवते. सोडे बघा कांद्यावरती केलेले आहेत, भरपूर जणांना आवडतील. हाय, आज आपण बनवणार आहोत सोडे, म्हणजे आपले जे सुके को कोलबी सुकवून करतात ना, ते सोडे आपण आज बनवणार आहे. आज ते कांद्यावर टाकणार आहे आपण. तरी थोडंसं गरम, आता सोडे आपले व्यवस्थित गरम झाले, याला आपण काढून घेऊया. सोडे तर आपण काढले तव्यावरून गरम करून. आता याला थोडं आपण पाण्यात अर्धा तास ते ठेवायचे भिजत. आपण सोड्याने झाले बरोबर अर्धा तास होऊन गेला, व्यवस्थित मी पाण्यात त्याला भिजलेले आहेत आपले सोडे. तिकडे मी टोप ठेवला आहे गॅसवरती, त्याच्यात तेल ओतून घेऊया आपण. तेल व्यवस्थित तापलं आहे, त्याच्यामध्ये आपण कांदा आणि कढीपत्ता टाकून घेणार आहे. आपला कढीपत्ता, थोडासा हिंग, गॅस्ट्रिक आहे म्हणून मी थोडं हिंग टाकते. कोलबीचाच एक प्रकार असतो ना, ती कोलबी सुकवलेली कोलबी असते. आणि आता आपण कांदा घेतलेले, तीन कांदे मी मोठे कापून घेतले. सोपी रेसिपी आहे, काही त्याला त्रास नाही. कांद्याला व्यवस्थित आपण परतून घेऊया. आधी मोठ्या गॅसवरती आपण परतवायचं आहे त्याला, कांद्यातलं पाणी निघून जाईल.
मोठ्या गॅसवरती परतवून थोडंसं याच्यावर आपण मीठ, म्हणजे कांदा आपला लवकर शिजायला पाहिजे म्हणून आपण मीठ टाकून घेणार आहे. गॅस करून कांदा लवकर शिजायला पाहिजे म्हणून झाकण ठेवायचं. थोडी वाफेवरती कांद्याला शिजून देऊया आपण. झाकण काढून घेऊया आपण. मस्त कांद्याला तांबूस असा कलर आलेला आहे. साईडला लागलेला पण आहे थोडा आपला, तरी मी मध्ये बघून गेली दोनदा, तरी पण चालून जातं. त्याच्यात आपण जो कापलेला एक का टॅमॅटो आहे तो टाकून घेणार आहे. यालाही असंच आपण परतून घेऊया. आपला कांदा आणि टॅमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. त्याच्यात आपण लाल तिखट, आपला जो साठवणीतला मसाला असतो तो टाकून घेणार आहे. दोन चमचे आपण मसाला टाकून घेतला. आपला कांदा आणि लाल मसाला तो जरासं खालून करपायला नको म्हणून आपण थोडंसं पाणी ओतून घेणार आहे. मसालाही खाली लागणार नाही. आपला टॅमॅटो पण आणि कांदा व्यवस्थित शिजून निघेल. त्याच्यावर आपण झाकण ठेवूया. झाकण काढून घेऊया. मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या कांद्याला, कलरही छान आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण छोटे छोटे तीन कोकमं आहेत ते टाकून घेणार आहे. हे सोडे आहेत, हे मी तीन चार वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे आपण टाकून घेऊया याच्यात. याला व्यवस्थित परतून घेऊया. हे मोठे मोठे होते त्याचे मी बारीक तुकडे असे केले. पूर्वी खूप गावाला मी असायचो तेव्हा खायचो, आता क्वचित मिळतात आणि महागही भरपूर आहेत ते, खूप महाग आहेत. आता आपल्याला वाटलं याच्यामध्ये मीठ कमी आहे तर वरून मीठ टाकायचं, नाही तर नाही टाकलं तर आपल्याला वाटलं याच्यामध्ये मीठ कमी आहे तर आपण टाकायचं, कमी नाही वाटलं तर नाही टाकायचं. आपण थोडंसं टाकलं होतं आणि सुक्या मच्छीला मीठ असतं त्यामुळे थोडंसं सांभाळूनच मीठ टाकायचं. एकदा परत परतवून आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. अगदी काही सेकंदासाठी ठेवायचं आपल्याला. आपण झाकण काढून घेऊया. मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या ह्याला.
कोथिंबीर टाकायची बघा, ऑप्शन आहे, टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल. टिफिनसाठी भाजी तयार आहे, करून बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला.